बाय. आरामात जा.
भेटल्यावर कॉल.
हां, ट्रेन भेटल्यावरती कॉल करा, ट्रेन भेटल्यावर. बाय.
गॉड ब्लेस you दोघांना. <laughs> विकी, तुला happy journey.
Bye, happy journey.
चलो, लडाख स्वप्न पुरा करो. चल चल चल, गोलू उठायचं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना गाईज. तर सकाळचे आता वाजलेले साडेपाच आणि साडेपाच वाजता Riyanshi चष्मा घेऊन काय करते आणि इथं बाबू झोपलेली आहे मस्त, ती एकदम साखर झोपेमध्ये आहे. तर आता मी चालले, मम्मी पण उठले, घरातले सगळे उठलेत, कारण की मी विक्रांतला देते चष्मा सकाळी सकाळी साडेपाच वाजता, कारण की आता विक्रांत चालला आहे त्याच्या ड्रीम प्लेसवरती, कारण की त्याची खूप इच्छा होती आणि त्याचं प्लॅनिंग पण झालेलं आहे फुल आता. तर त्याची पूर्ण बॅग पॅकिंग केलेली आहे आम्ही दोन दिवसापासून, दोन दिवसाच्या आधीच आम्ही बॅग पॅकिंग करत होतो याची. शॉपिंग वगैरे भरपूर सगळं काही करून झालं. त्याच्यानंतर मग दोन महिन्याआधी याची पूर्ण प्लॅनिंग होती लडाखला जाण्यासाठी. तर तो फायनली आता रेडी झालेला आहे. तर त्याचं तिकीट वगैरे सगळं काही कन्फर्म झालेलं आहे. तर आता चाललं आहे विक्रांत लडाखला आणि फायनली तो त्याचं स्वप्न पूर्ण करायला चालला आहे. त्याची खूप कधीपासून इच्छा होती, त्याच्या आईची पण इच्छा होती की त्याला लडाखला जायचं आहे म्हणून, तर तो चालला आहे आता. तर चला बघूया, बाकीचे तयार तर झाले, पण आता तो खूप मोठ्या ट्रिपवर चालला, म्हणजे तो एकतर दहा पंधरा दिवस तरी लवकर येणार नाही घरी. सो तर त्याच्यामुळे मला कसं तरीच वाटतं. चला तर आता बोलू आपण त्यासोबत, काय बोलते. तर विक्रांत ना हमेशा ना एकच बॅग घेऊन जातो, मोठीवाली जी तुम्ही बघितली खूप मोठी बॅग आहे, पण आज त्याने ही पण बॅग घेऊन चालले, कारण की खूप लांबची त्याची टूर आहे आणि बरेच दिवस त्याला राहायचं तिथं, दहा पंधरा दिवसासाठी त्याला कपडे वगैरे खाणं पिणं जे पण काय असेल ते, म्हणून त्याला आम्ही ही एक बॅग दिलेली आहे.
ते बघू.
आणि ही तर बॅग त्याची असणार, जसं की याच्यामध्ये कॅश वगैरे ठेवण्यासाठी किंवा चार्जर्स वगैरे, आयफोन म्हणजे जे पण काय आपले इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी. आता ही त्याची वायर हा विसरला होता, ही त्याला दिली मी हातामध्ये. आणि आता सर निघाले जाण्यासाठी, तर चला त्यांना आता टाटा बाय बाय करायचे आणि जायचं होतं. तर मग रात्रीच चिकन वगैरे आणून ठेवलं होतं. मग सकाळी सकाळी त्यांना चिकन बनवलं, मम्मीनी बनवलं चिकन, हे मी नाही बनवलं आहे, कारण की त्याला तो बोलला होता की आता आजच्या दिवस मी घरातलं जेवण खाईन, मग उद्यापासून मला बाहेरचंच खावं लागेल. सो तर त्याच्यामुळे मग आम्ही त्याला टिफिन दिला दोन टायमासाठी. म्हणजे सकाळी तो आता चालला, त्याची सकाळी आठची ट्रेन आहे, तर तो लवकरच निघतोय. त्याची म्हणजे कुर्ल्यावरून त्याची ट्रेन आहे. तर त्याला आम्ही चिकन वगैरे बनवले आणि दोन असे दोन तीन डबे दिले मम्मीने त्याला भरून, हे बघा याच्यामध्ये. तर त्याला आता हे टिफिन देते मी आणि आता तो चालला आहे. तर तो बोलते फायनली, काल पण तो माझ्या हातचं जेवला पोट भरून आणि मग आता चाललाय तो. तर चला बघा किती अंधार आहे, कारण की सकाळी सकाळी कोणच उठत नाही. इथं बाहेर पण पूजा दिदी झोपलेली आहे आणि विक्रांतचं तर चाललंय सगळं. तो म त्याला पण माझी खूप आठवण येणार आहे, पण तो दाखवत नाही बिलकुल पण, तो पण इग्नोर मारतोय. तर म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, इग्नोरच केलं पाहिजे. तर चला बघूया तो काय बोलतोय.
चार जीन्स झालं ही पकडून.
असं ना लागेल तेवढं तर मग.
मी एकच जीन्सवरती पोचतो ना तिथं.
मला बी माहिती पोचतो.
अगं तू वजन वाढवते. नेपाळला पण तेच केलं मी.
तर भरली आहे ना, दोन बॅगा दिल्या ना.
ही बरं, ही किती फुगली ही बॅग. चार जीन्स कशी घालणार सांग बघू.
हां.
आता ना विक्रांतचा टायमिंग झालाय जाण्याचा. आता सकाळी त्याची सेवन फिफ्टी फायची ट्रेन आहे. तर आता निघ झालं ना,
हो, सहा वाजले आता.
चला आता गाडी पण आली, आता चाललंय. तर आता मी बाय बाय करते.
येते का तू? चल लवकर.
हा ना, हां समजलं ना, मग आलीच असते मी.
बाबाला समजेल.
Bye bye bye, happy journey.
bye bye. आता मी बघून येतो, मला नेक्स्ट टाइम तुला घेऊन जाईल, ठीक आहे? काय बोललो?
चालेल मला नक्की.
हा, थंडी आहे ना जास्त. काय बोलता?
व्यवस्थित टाईट कर.
हां, बघून येतो.
ये हां डबा घेते.
जाऊ मग.
पाण्याची बाटलीचं टेन्शन घेऊ नको, येतोय एक एकच.
हम्म एवढं वजन नको घेऊ.
पाऊस नाही ना गुरलेला?
आला तर तुला स्टेशनवर पटापट जायचं ना आतमध्ये.
लगेच जाऊ ना आपण. ठीक आहे, चल बाय बाय.
हम्म चल बाय, आरामात जा.
भेटल्यावर कॉल.
हां ट्रेन भेटल्यावरती कॉल करा, ट्रेन भेटल्यावर. Bye
God bless you दोघांना. <laughs> विकी तुला happy journey.
bye, happy journey.
चलो लडाख स्वप्न पुरा करा. चल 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 गोल उठायची.
चला आता फायनली टाइम झालाय. मी आंघोळ वगैरे केली. आज मी हेअर वॉश करून घेतला, घरामध्येच केला. मी सलूनला नाही गेले हेअर वॉश करायला, कारण की विचार केला आता घरातच करेन जे पण काय करायला करायचं असेल ते. म्हणजे फक्त हेअर वॉशच करते, बाकी काय करत नाही. सलूनला जाऊन पण वॅक्स आणि हेअर वॉश करते. तर मी हेअर वॉश वगैरे केला घरामध्ये. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी तुम्हाला बोललेच आहे मगाशी की विक्रांत गेला लॉंग टूरला. तसंच विक्रांत इथे गेला आहे लडाखला, म्हणजे त्याची जर्नी स्टार्ट होणार लडाखची. तर खूप त्याची खूप मोठी ट्रिप आहे ही. आणि तो मला वाटते बरेच दिवस तरी घरी लवकर येणार नाही, दहा ते बारा तेरा दिवस तरी येणार नाही घरी तो. तर सो मला तर कसं तरी वाटलं त्याला पाठवताना. आधी जर असं वाटत होतं कधी जातोय हा, असं वाटत होतं म्हणजे फिरण्यासाठी. बट आता जसं तो गेला आज सकाळी, त्याला मी बाय बाय केला ना, मला एवढा इमोशनली मी म्हणजे हे झाली ना, पण मी थोडं पण त्याला दाखवलं नाही की मला खूप इमोशनल वाटतंय, तो मला रडायला येते किंवा काय, काहीच नाही दाखवलं मी. कारण की कसं आहे ना, जर नवऱ्याला जर आपण दाखवलं ना रडून, तर मग त्याचं होप थोडंसं सुटतो. मग त्याला असं वाटतं की मग त्याचं लक्ष पूर्ण आपल्याकडे लागून जातं. म्हणून मी त्याला काय नाही बोलले. आणि मग त्याला मी बाय बाय केलं, डब्बा वगैरे दिला बनवून, सगळं जेवण वगैरे तो घेऊन गेला. आणि आता तो चला, आता मला कसं तरी वाटतं, थोडंसं वाटतं असं नवरा घरातून जेव्हा बाहेर जातो तेव्हा, ठीक आहे, सगळ्यांना वाटत असेल. तर हाय, मुलीसोबत टाईम स्पेंड होतो माझा, थोडा थोडा करते मी टाईम स्पेंड. आणि आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल आमची ए सी आहे ना, ए सी बिघडले आमची, त्याच्यामुळे किती दिवस झाले, बरेच दिवस झाले आम्ही ए सी ऑनच नव्हतं करत. आणि बिना ए सीचेच झोपत होतो, पण वातावरण थंड असल्यामुळे काय नाही वाटलं.
ती ए सी आता रिपेअर होईल उद्या परवापर्यंत. तो बोलला हा आली ए सी वगैरे रिपेअर करून घे. आणि बाकीचं तर काय, तर मी मस्त असं नाश्ता म्हणजे चाय ठेवले मी आणि इथं मी ब्रेडचा नाश्ता बनवते. हे भाज्या चिरून घेतल्या होत्या सकाळी फ्राईड राईससाठी, तर ते त्याच्यामध्ये ॲड केले. चटणी आहे माझ्याकडे, चीज घेतले, थोडंसं तूप लावले आणि ब्रेड. तर चलो, आणि आज आहे ना पूर्ण क्लिनिंग पण केले मी इथली. हे बघा, बाकीची करायची आहे. काय करणार, जसं जमेल तसं करतो आम्ही बाबूमधून टाइम काढून. चलो नाश्ता बनवते, सासूबाईंना पण देते, मी पण खाते. नाश्ता रेडी झालेला आहे, आता आपण नाश्ता करूया. मस्त असं ब्रेड सोबत चटणी आहे. आणि मी साईडला तिथं कापूर ठेवलं आहे, किचनमध्ये कापूर असायला पाहिजे, असा ओपन करून मी बंद करून ठेवला तेवढा दिवस, कारण त्याच्याने कुठले डास वगैरे येत नाही म्हणून. तर चला पहिला खाऊन घेऊया, मग चाय पिणार आहे. मग सासूबाईंना याच्यात ठेवून दिलं कारण त्या बिझी आहे. चलो तुम्ही आता रित्वी पण आले जेवायला, मी इथं जेवण घेतले माझं, आता जेवायचा टाइम झाला. तर रित्वी आहे ना, रित्वीचं जेवण सोडून माझं जेवण खायला आले. तुम्ही बघू शकता जेवणात माझ्या काय आहे आज, कारण की ए थांब ना बेटा, तो औषधचा स्पून आहे बेटा, तो मला वॉश करायला लागेल तुझा स्पून, ठीक आहे. तर चला गाईज या जेवायला तुम्ही पण. म्हणजे मी जेवते, रित्वीला रित्वीचं जेवण द्यायचं आहे अजून. तर बघा माझ्या जेवणामध्ये आज काय आहे, मस्त आहे, हाय प्रोटीन आहे आणि एकदम फायबर. चुप ना बेटा, फायबर प्रोटीन सगळं काही याच्यामध्ये आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे काय चालू आहे, कारण की बरेच दिवसापासून मी वर्कआउट नाही केलं. ही हे बघा हिची किती घाई चालली, खाणार तर काय नाही, फेकून देणार. औषधचा चमचा घेतला तिला ना, सर्दी कफ चालू आहे ना, तर तिला मी जायफळ दिलं होतं याच्यानी, तर तो चमचा तिने शोधून काढला, मी लपून ठेवलेला, तर कारण औषध राहिलं होतं ना अर्ध द्यायचं म्हणून. हे बघा तोच चमचा घेऊन ती खायला आली आता. चला तर आपण जेवण घेऊया मस्त, मग तुमच्याशी बोलते मी. हा काय हा हो काय हो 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 आज आज.